Whoa!
चला आज बनवूया झटपट डाळव्याचे ladoo. डाळवं किंवा फुटाण्याची डाळ आपण पहिले याला मिक्सरमध्ये फिरवून घेऊया आणि पूड करून घेऊया. छान पीठ झालंय. ह्याची कन्सिस्टन्सी अशी आलेली आहे. ह्याला बिलकुल आपल्याला काही भाजावं लागलं नाही आहे किंवा हात दुखेपर्यंत आपल्याला त्याला त्याचा पाक वगैरे देखील साखरेचा काही करावा लागत नाही. अतिशय सोपा आहे बघा डाळव्याचा लाडू. आता आता ह्याचं पीठ करून घेतलं आहे आपण. आता ह्यात घालूया आपण पिठी साखर. पीठ जर एक वाटी असेल तर अर्धा वाटी पिठी साखर टाकली आहे मी, पण आपल्याला जर अतिशय जास्त गोड आवडत असेल तर आपण जास्तही साखर घालू शकतो. आणि घालूया पातळ केलेलं तूप. आता ह्याला छान मिक्स करून घेऊया. त्याला छान मिक्स करून घेऊया. आणि तूप आपल्याला पातळ केलेलं जे घातलं आहे ते अंदाज घेत घेतच घालायचं आहे, कारण की की कधी कधी खूप पातळ होऊन बसतं मग हे पीठ, आपण जर तूप आपण भरपूर घातलं तर. त्याच्यामुळे अंदाज घेत घेतच आपल्याला हे बघा छान असं हे मिळून येतं आहे. थोडंसं तूप घालूया अजून. खूप सोपं आहे बघा आणि चवीला अगदी उत्कृष्ट लागतो. आपला बेसनाचा लाडू असतो तसाच लागतो, अतिशय छान लागतो. तोंडात घातल्याबरोबर विरघळण्यासारखा हा डाळव्याचा लाडू तयार होणार आहे. बघा किती पटकन मिळून आला आहे बघा. अजून थोडंसं किंचित मी तूप घालते.
एक वाटी साधारण मी तूप घातलं आहे. म्हणजे समजा जेवढी आपली पिठी साखर आहे त्याच्यात थोडंसं जास्त आपल्याला पातळ हे तूप घालावं लागलं आहे. बघा छान असं हे तयार झालेलं आहे. आता मस्तपैकी लाडू वळायला घेऊया ह्याला छान एक एकजीव करून. इतका सुंदर लाडू तयार होणार आहे ना, आणि झटपट झाला बघा, पाच मिनिटात तयार झालेला आहे डाळव्याचा लाडू. करून घेते मी. ओके, तर बघा लास्ट एकच नंबर डाळव्याचे लाडू तयार आहे. बघा एक वाटीभर तूप लागलं आपल्याला पातळ, अर्धी वाटी मी पिठी साखर घेतली आणि हा मोठा बाउल भरून म्हणजे याचे समजा दोन वाट्या मी डाळवं घेतलं होतं ते पीठ करून घेतलं आणि असे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि दहा लाडू तयार आहेत. मुलांना सकाळी डब्यात देण्यासाठी किंवा संध्याकाळच्या स्नॅक्ससाठी. Bye bye.